अरे बापरे, RTOची गाडी, आता काय खरं नाही.
साईडला घ्या गाडी.
बघू मित्रा, लायसन दाखव.
पण साहेब, माझे सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत.
अरे, तेच तर चेक करतोय, आधी लायसन तर दाखव.
साहेब, चलन नका करू, पण माझे सगळे डॉक्युमेंट क्लिअर आहेत.
अरे, नेहमी तुम्हाला काही चलन देण्यासाठी नाही थांबवत आम्ही. तुम्हाला एखादी महत्वाची माहिती द्यायची.
कसली माहिती साहेब?
अरे, माहिती अशी आहे, आनंद दिघे साहेबांची कल्याणकारी योजना आहे रिक्षा चालक आणि टॅक्सी चालक मालक संघटनेसाठी. तर त्या योजनेसाठी तुला, त्या योजनेची माहिती देण्यासाठी तुला इथे थांबवलेलं आहे. अरे, त्या योजनेबद्दल तुम्हाला काय माहिती आहे का?
नाही साहेब.
कल्याणकारी मंडळ योजना आहे ना, त्याच्या अंतर्गत तुम्हाला RTO ला येऊन रजिस्ट्रेशन करायचं. रजिस्ट्रेशनची फी आहे ना ती 300 रुपये वार्षिक फी आणि नोंदणी शुल्क म्हणजे वन टाइम फी असते ती 500 रुपये. ह्याचं रजिस्ट्रेशन आनंद दिघे कल्याणकारी मंडळ.org याच्यावरती, या वेबसाईटवरती करायचं. एकदा रजिस्ट्रेशन केल्यानंतर तुम्हाला ह्याचा एक ओळखपत्र मिळणार आहे. म्हणजे आपण ID card म्हणतो ना, तसं ह्याचं ओळखपत्र मिळणार. याच्या अंतर्गत भरपूर तुम्हाला सोयी सुविधा उपलब्ध होणार. या योजनेअंतर्गत तुम्हाला जीवन विमा मिळणार आहे, अपंगत्व विमा मिळणार आहे, आरोग्यविषयक लाभ पण मिळणार आहे.
या योजनेअंतर्गत तुमच्या पाल्याच्या शिक्षणासाठी शिष्यवृत्ती योजनेचा पण तुम्हाला लाभ घेता येईल. तसेच जर तुम्ही ऑन ड्युटी असाल, ऍक्सिडेंट झाल्यास तुम्हाला 50,000 पर्यंत आर्थिक सहाय्य सुद्धा मिळू शकते.
या योजनेअंतर्गत नवीन अॅटोरिक्षा, नवीन मीटर.